Restaurant style chilli paneer तुम्हाला बनवायचं आहे का? मग मी सांगितल्याप्रमाणे ही रेसिपी तुम्ही जरूर करून पहा. अगदी हॉटेलमध्ये मिळतं ना तसंच हे चिली पनीर बनवून तयार होतं. तर मी दीपाली स्वागत करते तुमचं Cook with Deepa&lifestyleमध्ये. माझ्या रेसिपीज तुम्हाला आवडत असतील तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर चला हे चटपटीत चिली पनीर कसं बनवायचं ते पाहूयात. त्यासाठी इथं मी घेतलं 125 ग्रॅम हे फ्रेश पनीर घेतलेलं आहे आणि असे त्याचे मोठे मोठे तुकडे करून घ्यायचे. आता साधारणतः 1-1 इंचाचे हे तुकडे असतील तर इतपत हे मोठे आपल्याला ठेवायचे. अगदी बारीक करू नका, साधारणतः ह्या साईजचे हे पनीरचे तुकडे करून घ्यायचं. आता याला आपल्याला पावडर मसाले लावून घ्यायचे आहेत. त्यासाठी एका मोठ्या बाउलमध्ये हे पनीर मी घेतले आणि आता याच्यावरती घालूयात गरजेनुसार मीठ. तर साधारणतः अर्धा छोटा चमचा मीठ घातलं, 1 छोटा चमचा लाल मिरची पावडर, म्हणजे ही फक्की मिरचीची पावडर आहे, याच्यामध्ये कुठलाही मसाला मिक्स केलेला नाही. 1 छोटा चमचा काळी मिरची पावडर, कॉर्नफ्लोअर घातलेला आहे 2 मोठे चमचे, 2 ते 2.5 चमचे याच्यासाठी लागू शकतात. असे पावडर मसाले पनीरला सुरुवातीला लावून घेतलं की पनीरच्या आतपर्यंत हे मसाले मुरले जातात, छान असे याला लागले जातात. तर असं टॉस करून घ्यायचं व्यवस्थित. असं हे मिक्स करून घेतल्यानंतर पहा याच्यामध्ये अगदी अर्धा छोटा चमचा पाणी घालायचं आहे आणि त्यानंतर पुन्हा एकदा याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता काही जण स्लरी करतात कॉर्नफ्लोअरची आणि त्याच्यामध्ये हे सगळे मसाले घालून पनीर त्याच्यामध्ये डीप करून मग तळतात. पण त्यावेळेला काय होतं की तळताना एक साईडला कोटिंग होतं आणि एक साईडला पनीर होतं. तर तसं होऊ नये म्हणून सुरुवातीला हे कोरडे मसाले असे पनीरला लावून ठेवायचे. तर आता हे व्यवस्थित मी ह्या पनीरला सगळे लावून घेतलं. थोडंफार हाताने खालचे पीस जर चिटकले असतील तर ते मोकळे करून घ्यायचे आणि व्यवस्थित याला मिक्स करून घ्यायचं. आता छान असं मिक्स केल्यानंतर आपल्याला हे पनीर तळून घ्यायचं आहे. त्यासाठी गॅसवरती मी तेलसुद्धा गरम करायला ठेवलेलं आहे. आता हे पनीर तळायला घेताना तेल चांगलं गरम असणं आवश्यक आहे, म्हणजे अगदी धूर येईपर्यंत पण नाही तापवायचं, पण व्यवस्थित असं गरम करून घ्यायचं आणि त्यानंतर मग हे पनीरचे तुकडे छान असे तेलामध्ये फ्राय करून घ्यायचे. आता तेलामध्ये हे पीस घातल्यानंतर सुरुवातीचा एक अर्धा मिनिट याला अजिबात हलवायचं नाही. छान असं हे पनीर तेलामध्ये याच्यावरचं कोटिंग सेट झालं की मग याला परतून घ्यायचं. थोडंफार हे बघा पॅन थोडासा असा हलवला की सगळीकडं तेलामध्ये ते बुडले जातात.
अर्धा मिनिट झालं आणि त्यानंतर हे सगळे पीस मी असे पलटून घेतले आणि त्यानंतर मस्त असे हे क्रिस्पी होईपर्यंत तळून घेतले. आता हे तळलेले पनीर एका डिशमध्ये काढून घेऊयात. व्यवस्थित असं तेल याचं निथळून घ्यायचं आणि काढायचं, म्हणजे जास्तीचं तेल याच्यामध्ये राहत नाही. तर हे पहा किती छान असं याला कोटिंग झालेलं आहे, अजिबात तळाला चिकटले नाहीत. आणि हे तळण्यासाठी शक्यतो नॉनस्टिकचं पॅन वापरायचं. तर असे सगळे पनीरचे पीस तळून घेतल्यानंतर पहा एक्स्ट्राचं तेल होतं ते मी काढून घेतलं आणि पॅनमध्ये 2 मोठे चमचे तेल तसंच ठेवलं. पनीर तळून घेतलेलं तेल इथं मी वापरलेलं आहे. त्यामध्ये घालूया ठेचलेला लसूण आणि बारीक असा कट करून घेतला तर 1 मोठा चमचा हा लसूण घेतला आणि त्यानंतर 0.75 चमचा इथं खिसलेलं अद्रक घेतलं. त्यानंतर एक छोटी मिरची बारीक कट करून घातलेली आहे. तिखट आवडत असेल तर आणखीन एखादी मिरची तुम्ही याच्यामध्ये वाढवू शकता. आता मोठ्या फ्लेमवरती हे छान असं परतून घ्यायचं आणि त्यानंतर याच्यामध्ये घालूयात बारीक चिरलेला कांदा एक छोटी वाटी. आता इथं जर तुम्ही या कांद्याऐवजी पातीचा कांदा वापरला तरीसुद्धा चालू शकतं, आणखीन छान हे चिली पनीर होतं. आता हे मी मोठ्या गॅसवरती परतून घेतलं, छान असं परतलं गेलं. आता याच्यामध्ये घालायचं आहे आपल्याला अर्धी छोटी वाटी पाणी. गरज लागलं तर आणखीन थोडंसं पाणी आपण पुढे याच्यामध्ये घालणार आहोत. आता हे परतून घ्यायचं आणि याच्यामध्ये घालूयात 1 मोठा चमचा सोया सॉस, 2 छोटे चमचे टोमॅटो सॉस घातलेला आहे, 1 चमचा रेड चिली सॉस. सॉसचं जे प्रमाण आहे तुम्हाला जसं आवडेल तसं तुम्ही याच्यामध्ये घालू शकता. हाय फ्लेमवरती हे परतलं ना की तो स्मोकी फ्लेवर जो आहे तो याच्यामध्ये उतरतो. आता सॉसची टेस्ट बॅलन्स करण्यासाठी याच्यामध्ये अर्धा छोटा चमचा मी घातली साखर. त्यानंतर घालूयात मीठ. आता सोया सॉसमध्ये सुद्धा मीठ असतं, त्यामुळे थोडंसं बेताने याच्यामध्ये मीठ घालायचं. एक छोट्या आकाराचा कांदा तर चौकोनी चौकोनी असे याचे तुकडे करून घेतलेले आहेत, तो घालायचा. त्यानंतर एक छोटी शिमला मिरची होती तीसुद्धा मी अशी चौकोनी आकारामध्ये कट करून घेतली, तीसुद्धा याच्यावर घालून व्यवस्थित अशी परतून घ्यायची. आणि आता इथं कॉर्नफ्लोअरची मी स्लरी करून घेतलेली आहे. साधारणतः 2.5 ते 3 चमचे कॉर्नफ्लोअर घेतलं, पाण्यामध्ये व्यवस्थित असं मिक्स करून त्याची स्लरी तयार करून घ्यायची. आता कॉर्नफ्लोअर घातलं की थोडंसं हे मिश्रण घट्ट व्हायला लागतं, त्यामुळं थोडंसं याच्यामध्ये पाणी घालायचं. त्यानंतर 1 छोटा चमचा काळ्या मिरीची पावडर घातली आणि याच्यामध्ये घालूयात आता तळून घेतलेलं पनीर. स्लरी घातल्यानंतर हे मिश्रण थोडंसं घट्ट व्हायला चालू होतं, तर त्यावेळेला थोडंसं गरम पाणी याच्यामध्ये तुम्ही घालू शकता, अगदी एक 4 ते 5 चमचे.
आणि त्यानंतर हाय फ्लेमवरती 1 मिनिटभर याला छान असं परतून घ्यायचं. तर तयार आहे आपलं चिली पनीर. तर आजची पनीर चिलीची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर Cookwithdeepa&lifestyleला लाईक, शेअर करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.